दौलताबाद परिसरात असलेल्या शाहीचा हमाम याची दुरवस्था झाली आहे, तर जुनी नहरीची पाईपलाईन देखील फुटलेली दिसून आली आहे. हा हमाम राज्य पुरातत्व विभागाकडे येत आहे, त्यामुळे येथे संवर्धनाची गरज आहे. संवर्धन केल्याने हा वारसा जपला जाऊ शकतो अशी भावना नागरिक तसेच पर्यटकांनी व्यक्त केली आहे. पाहुयात.
200 मीटर अंतरावर शाही हमामखाना बनवलेला आहे. हा हमामखाना म्हणजे स्नान करण्याची जागा. पर्शियनमध्ये हमाम तर मराठी भाषेमध्ये हमामचा अर्थ अंघोळ म्हणजेच नहाणे असा होतो. यासोबतच शरीर व्यायामशास्त्र विषयक शरीर आरोग्याच्या बाबतीत सामाजिक रीतीने एकत्र जमण्याचे स्थान असे. दौलताबाद येथील हमामच्या मुख्य प्रवेशद्वारावर एक दगडी अरबी भाषेला शिलालेखावर हमामचे बांधकाम हिजरी 990 तर इसवी सनात 1582 मध्ये मोहिबुल्ला खान यांनी बांधला आहे, तर शिलालेख अब्दुल कदीर अल हुसेनी यांनी लिहिले आहे. शिलाचा अर्थ अरबीमध्ये देवाची हीच इच्छा आहे, या घरी राहणारे तुमची अपवित्रता दूर हो आणि तुम्ही खूप पवित्र हो असे या ठिकाणी लिहिलेले आहे. जमिनीपासून 4 ते 5 फूट उंचीवर हे स्थानक असून पूर्व पश्चिम 97 फूट आणि उत्तर दक्षिण 58 फूट आहे. लांबी रुंदीमध्ये हे दिसून येते. याच्याच पुढचा दुमजली भाग सोडला तर मूळ हमामची उंची ही 13 फूट 9 इंच इतकी आहे. याचे बांधकाम चुना, वीट आणि दगड याने केलेले आहे. यातील खोल्यांची रचना चौकोनी, अष्टकोनाकृती आणि आयताकृती आहे. हमाम आत गेल्यावर पाहिला तर मधोमध एक खोली ही चौकोनाकार कृती असून या ठिकाणी 4 मोठे आधारस्तंभ आहे. त्याच्यावर उत्कृष्ट बारीक पद्धतीने नक्षीकाम करून सजावट केलेली आहे. सूर्यप्रकाश आणि उजेड आत येण्यासाठी तसेच सूर्यकिरणपासून ऊर्जा मिळावी अशी रचना येथे केलेली आहे. अस्वच्छता बाहेर निघून जाण्यासाठी छतावर धनुष्याकृती छिद्रे ठेवण्यात आले आहे. विशेष म्हणजे येथे दक्षिण कोपऱ्यावर 13 फूट 3 इंच लांब आणि 9 फूट 9 इंच रुंद स्वच्छतागृह प्रत्येक खोलीमध्ये आहे. हा हमामखाना 4 खोल्या चौकोनाकृती आणि सम आकाराच्या 13 बाय 13 फूट अशा प्रकारच्या आहेत. या खोल्यांमध्ये चौकोनी आणि आयताकृती असलेल्या थंड आणि गरम पाण्याच्या टाक्या होत्या. एका नळीतून गरम तर दुसऱ्या नळीतून थंड पाणी येत होते. प्रत्येक खोलीमध्ये कपडे आणि दागदागिने ठेवण्याची जागा देखील उपलब्ध आहे. प्रत्येक खोलीमध्ये वेगवेगळ्या प्रकारची आंघोळ करण्याची व्यवस्था केलेली आहे. यामध्ये बाथ टब देखील बनवलेला आहे. त्यामध्ये बसून आंघोळ करता येईल अशी व्यवस्था देखील होती. अनावश्यक पाणी निघण्यासाठी भूमिगत व्यवस्था देखील करण्यात आली आहे. हात धुण्याची व्यवस्था आहे.
तसेच चारही खोल्यांमध्ये गरम आणि थंड पाण्याद्वारे स्नान करण्यासाठी याचा वापर होत असत. एका खोलीमध्ये एक मोठी पाण्याची टाकी तयार करण्यात आली आहे. येथून पाणी सर्व खोल्यांमध्ये पाठवण्यात येत असे. एका खोलीमध्ये कपडे बदलण्याची जागा आहे. हमाम खाण्यामध्ये दगडी शौचालय बनवलेले आहे. यामध्ये मल आणि मूत्र वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन त्यांची विल्हेवाट लावण्यासाठी योग्य त्या प्रकारची उपाययोजना देखील करण्यात आलेली होती. हमामसाठी लागणारे पाणी दौलताबाद घाटाखालील मोमबत्ता तलावातून मातीच्या पाईपलाईन नहरीद्वारे पुरवण्यात येत होते. पाणी समपातळी बरोबर राहावे यासाठी उंच स्तंभ तसेच मातीच्या पाईपलाईन नहरीद्वारे पाणी येत होते. पाणी समपातळी बरोबर राहावे यासाठी उंच स्तंभ म्हणजेच मातीच्या खोपऱ्या विटांनी लांब पाईपलाईन आणि उंच बुरुज बनवलेली आहे आणि त्यात वॉल्व टाकण्यात आलेले आहे. हमामखान्याची रचना ही दुमजली असल्याचं स्पष्ट दिसून येतं. वर जाण्यासाठी पायऱ्या देखील केलेल्या आहेत. वरच्या मजल्याची पूर्ण पडझड झालेली दिसून येते, तर जुनी नहरीची पाईपलाईन देखील फुटलेली आहे. हा हमाम राज्य पुरातत्व विभागाकडे असून या ठिकाणी संवर्धनाची गरज आहे. संवर्धन केल्याने हा वारसा जपला जाऊ शकतो, अशी भावना नागरिक आणि पर्यटकांनी व्यक्त केली आहे. Javed Shaikh, MCN news, Daulatabad.